आपल्याला तो मिक्सरमधून नाही काढायचा, तो माहिती आपल्याला तेलावर भाजून घ्यायचा आहे आणि नंतर बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या मराठी खूप खूप सारं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे खूप छान अशी रेसिपी. तुम्हाला जर शिकायची असेल तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर रेसिपी आहे आज मी मटकीची उसळ करणार आहे आणि मी त्याला मोडं पण घरीच म्हणजे घरीच लावली होते मोडं यायला, तर खूप छान मोडं आलेले आहेत. आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे तर ते बघूयात. त्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं, नवीन व्हिडिओचं, नवीन रेसिपीचं सगळ्यात अगोदर अपडेट तुम्हाला भेटेल. तर चला अगोदर सगळ्यात अगोदर आपल्याला म्हणजे मी पाव तर आणलेले आहेत, लादी पाव, आणि आता करायची आहे मिसळ. तर त्याच्यासाठी मी मटकी मोड लावून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, एक बटाटा कट केला आहे. तर त्याच्यासाठी काय काय लागणार आहे साहित्य तर ते बघून घेऊया. बटाटा घेतलेला आहे आणि तो मी म्हणजे बारीक कट करून घेतला आहे, कारण की मला कुकरला एक शिट्टी घ्यायची आहे. आणि त्याच्यासाठी घेतलेली आहे मी मटकी. माझा बॅक साईडचा कॅमेराची क्लॅरिटी अजिबात चांगली नाही, त्याच्यामुळं म्हणजे थोडंसं वेगळीच क्लॅरिटी दिसणार आहे. तर मी इथं छोटं कुकर घेतलेलं आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, ह्याच्यामध्ये अगदी एकच शिट्टी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हळद, मीठ. तर चला अगोदर ते टाकून घेते. तर मी कुकरमध्ये मटकी घालून घेतलेली आहे आणि आपल्याला हे बटाट्याच्या फोडी आहेत, थोड्या मी मोठ्याल्याच केलेल्या आहेत कट, खूप बारीक नाही कट केले. आणि आता आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे मीठ आणि हळद. तर मी हळद अर्धा चमचा घालते, कारण की आपल्याला भाजीमध्ये पण घालायचं आहे. आणि मीठ पण मी अर्धा चमचाच घालणार आहे, बघू शकता. आणि आता आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे पाणी. तर आपण ह्याला पातेल्यात पण केली तरी चालतं, तर मी जास्त खूप जास्त नाही पाणी घालणार आहे, थोडंच घालणार आहे. तर आपल्याला अगदी ह्याची एक शिट्टी येऊ द्यायची आहे. जर आपण जर पातेल्यामध्ये जर शिजवत आहोत तर आपल्याला दहा मिनटं तरी हे शिजवून द्यायचं आहे. तर मी त्याच्यासाठी कुकर घेतले, कारण की हे अगदी दोन ते तीनच मिनटात ह्याला एक शिट्टी येते आणि आपला गॅस पण जास्त जळत नाही. तर आता आपण ह्याला झाकण लावूयात आणि एक शिट्टी घेऊयात, त्याच्यानंतर बघूयात कशी झाली ते, म्हणजे थोडीशी शिजली का नाही, कारण की ती थोडीशी हलकी म्हणजे ऐंशी टक्के तरी शिजायला पाहिजे किंवा साठ टक्के तरी शिजायला पाहिजे. तर एक शिट्टी घेऊयात, नंतर त्याचा मसाला काय काय काढायचा ते बघूयात. तर बघू शकता मी कुकरला एक शिट्टी घेतलेली आहे आणि अगदी दोन ते तीन मिनिटातच शिट्टी पण आलेली आणि आपली मटकी पण छान शिजलेली आहे. आणि ह्याच्यात मी जो बटाटा घातला होता तो पण छान शिजलेला आहे, बघू शकतात. आणि मेन म्हणजे त्याच्यासाठी लागणारा मसाला, तर मी त्याच्यासाठी घेतलेली आहे कोथिंबीर, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, आणि कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या घेतलेल्या, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि एक आल्याचा तुकडा, एक टोमॅटो आणि एक कांदा. आणि आपल्याला त्याच्यासाठी खडे मसाला पण लागणार आहे, तर मी तो अगदी थोड्या प्रमाणात वापरणार आहे. तर मी एक घेतलेला आहे तेजपत्ता, एक विलची घेतलेली आहे, मसाला विलची आहे ती, चार लवंगा, चार मिरी, थोडंसं दगडी फूल आहे आणि चक्रफूल पण एक घेतलेला आहे मी, आणि एक दालचिनीचा तुकडा आहे थोडासा. तर ते आपल्याला पूर्ण तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि हा पण बारीक करून तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर सगळ्यात अगोदर आपण हे बारीक करून घेऊया. बघू शकता मी कांदा आणि टोमॅटो आणि कोथिंबीर कट करून घेतली. तर मी कांदा खूप बारीक कट केलेला आहे, कारण की आपल्याला तो मिक्सरमधून नाही काढायचा, तो बारीक नाही करायचा, त्याच्यामुळे मी डायरेक्ट कटच करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यासाठी मी मिरची पण कट करून घेतलेली आहे आणि दोनच मिरच्या घेतलेल्या आहेत आणि खोबरं ते पण बारीक कट करून घेतलेलं आहे. ते आपल्याला तेलावर भाजून घ्यायचं आहे आणि नंतर बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे सगळं मसाला आहे, खडी मसाला आहे, तर तो भाजून घ्यायचा आहे. तर मी एकाकडे तेल ठेवलं आहे, तर आता आपण हा भाजून घेऊयात अगोदर. तर मी आता कढईत थोडंसं तेल टाकलेलं आहे, गरम झाले आणि आता आपण ह्याच्यात अगोदर खडी मसाला भाजून घेऊया. लगेच भाजतो, बघू शकता लगेच भाजलेला आहे. तर आता आपल्याला हे काढायचं, आता आपल्याला नंतर भाजून घ्यायचं आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरची आणि खोबरं. तर आपण हे एकत्रच भाजून घेऊया. ह्याच्यात अजून थोडंसं तेल घालूयात भाजायला. आणि ह्याला जर ओलं खोबरं घातलं तर ह्याची टेस्ट अजून छान येते. म्हणजे हे ओलंच होतं पण थोडं सुकल्यावानी झालं, नाहीतर हे ओलंच खोबरं आहे. तर बघू शकता हे छान भाजलेलं आहे. तर आपण हे पण काढून घेऊया, गॅस बंद करूया. जास्त नाही भाजायचं आपल्याला, एवढंच भाजून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला नंतर पण हे फोडणीमध्ये छान असं परतून घ्यायचंय. तर आता हे आपण डायरेक्ट बारीक करून घेऊयात. तर बघू शकता मी एका उकळीमध्ये काढून घेतलेला आहे आणि आपण ह्याच्यातच बारीक करणार आहोत, मिक्सरमध्ये नाही करणार आहे, कारण की ह्याची टेस्ट खूप वेगळी लागते आणि मिक्सरमधली खूप वेगळी लागते. तर मी आज मिसळपाव अशी करणार आहे. तर ही बारीक करून घेते अगोदर.
तर बघू शकता आपलं हे बारीक असं कुटून झालेलं आहे आणि आता आपल्याला फोडणी घालायची आहे. तर मी तीच कढई घेतलेली आहे ज्याच्यामध्ये आपण खडी मसाला आणि आलं लसूण भाजून घेतलेला आहे. तर आता आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे तेल. तर ह्याच्यासाठी थोडंसं आपल्याला जास्तच तेल वापरायचं आहे. तर बघू शकता मी दोन पळ्या तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं.
काय काय जण टाकतात, काय काय नाही टाकत.
तर आपण ह्याच्यात मोहरी घालून घेऊया आणि मोहरी चांगली तडतडली की आपल्याला ह्याच्यात तेजपत्ता घालायचा आहे, तो पण चांगला तळला पाहिजे. आणि गॅस कधी पण कमीच ठेवायचा आहे फोडणी घालताना.
अर्धा.
आणि आता आपण ह्याच्यात जिरे घालूया थोडेसे आणि जिरे पण आपले छान असे तडतडले आहेत. तर आता आपल्याला घालायचा आहे हा मसाला जो मी उकडीमध्ये कुटून घेतलेला आहे बारीक करून, आणि हा परतून घेऊ छान असा. कधी पण फोडणी घालताना आपल्याला गॅस कमीच करायचा आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे. मी मटकीमध्ये पण मीठ घातलं होतं आणि ह्याच्यात पण थोडंच घालायचं आहे. आणि हा मसाला छान असा परतू द्यायचा आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात घालायचा आहे कांदा. तर बघू शकता मी ह्याच्यात कांदा आणि कढीपत्ता घालून घेते आणि आपल्याला हे छान असं कांद्याला लालसर कलर येऊस्तर परतून घ्यायचं आहे. आणि आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे कारण हे करपू नये त्याच्यामुळे. तर बघू शकता आपला कांदा असा मस्त असा लालसर भाजलेला आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात टोमॅटो घालून घ्यायचा आहे, तो पण मी खूप बारीक कट केलेला आहे. आता टोमॅटो घालून पण छान असं परतायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यात हळद घालून घेऊया. मी अगोदर पण हळद घातलेली होती त्याच्यामुळे खूप जास्त नाही घालायची, थोडीच घालायची.
आणि ह्या टोमॅटोचं मस्त असं पाणी सुटूस तर परतून घ्यायचं आहे. टोमॅटो अगदी मऊ झाला पाहिजे तोपर्यंत परतायचं आपल्याला आणि हलवत राहायचंय सारखं, म्हणजे करपलं पण नाही पाहिजे. तर बघू शकता हे छान असं परतलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात घालायची आहे चटणी. तर मी मसाला पण घालणार आहे. तर मी मसाला अर्धा चमचा घालते आणि फक्की पण छोटा एक चमचा घालत आहे. आणि आपल्याला हे छान असं परतून घ्यायचे परत. तर मी तिखट अजून एक दीड चमचा घातलेला आहे आणि हे छान असं परतू द्यायचंय. बघू शकता आपला मसाला खूप छान झालेला आहे. आणि आपण ह्याच्यातच थोडीशी कोथिंबीर पण घालूयात आणि आपल्याला नंतर पण थोडी घालायची आहे. आणि आता ह्याच्यात आपण पाणी घालून घेऊयात. आणि आपल्याला ह्याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आणि नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला मटकी पण घालून घ्यायची आहे. तर बघू शकता खूप घट्ट झालेला आहे आणि मटकीमध्ये पण थोडंसं पाणी आहे, त्याच्यामुळं मी थोडंसं कमीच पाणी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. तर आपण ह्याला एक उकळी येऊ देऊयात आणि नंतर मटकी टाकून घेऊयात. तर मस्त अशी तरी वगैरे दिसायला लागली छान. तर आपल्या ह्या रश्श्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि आता आपण ह्याच्यात मटकी टाकून तिला पण पाच मिनिटं छान अशी उकळी येऊन देणार आहोत. तर बघू शकता आपण ह्याच्यात मटकी आणि बटाटा जो होता मिक्सरला कुकरला लावलेला मी, तर तो ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता अजून मस्त घट्ट झालेली आहे, पण आपल्याला अजून ही पाच मिनिटं चांगली शिजून द्यायची. तर एवढी घट्ट झालेली आहे, तर वाटलं तर आपण अजून थोडंसं पण पाणी ॲड करू शकतो, पण बस झाली एवढीच घट घट्ट. आणि ह्याच्यात घालायची आहे आपल्याला वरतून कोथिंबीर. तर बघू शकता आपली मटकी छान अशी शिजलेली आहे, मस्त झाली. आता गॅस बंद करूया.
कांदा घालायचा आहे. आणि अगोदर आपल्याला मटकी बघू शकता, भाजी पण खूप छान अशी झालेली आहे. त्यामुळे अगोदर आपल्याला घालून घ्यायची आहे मटकी आणि नंतर त्याच्यात थोडीशी तरी घालून घ्यायची.
त्यात नंतर कोथिंबीर, लिंबू.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, ऑलवर प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन प्रत्येक ब्लॉगचं नोटिफिकेशन.